रामकृष्ण हरी मंडळी, कसे सगळे मजेत ना? मस्त. आज आपण बनवणार आहोत मेथीची भाजी. वाटाणा टाकून कशी बनवायची, खूप छान होते चवीला. न मेथीची भाजी खाणारे पण आवडीने खायला लागतात अशी ही भाजी आहे. एकदा नक्की ट्राय करा. येथे मेथी एक गड्डी धुवून घेतलेली आहे, लसूण घेतला आहे, थोडी मिरची घेतली आहे आणि वाटाणा घेतला आहे. एक गड्डी असली मेथीची भाजी तर आतपा वाटाणा भरपूर होऊन जातो, शंभर ग्रॅम. आणि कढईत तेल टाकून घेऊया. कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे तेल टाकायचं. मी दीड पळी तेल टाकलं इथं. भाजीला तेल जास्त असलं की जरा व्यवस्थित होते. लसूण तेल तापलं की लसूण मिरची टाकायची तेलात, लसूण मिरची. छान तळून घ्यायची लसूण मिरची तेलात. लसणाचा मिरचीचा अर्क तेलात उतरला ना खूप छान होते भाजी. नंतर वाटाणा टाकून घ्यायचा तळलेल्या मिरचीत. इथं मी चांगले ब्राऊन पर्यंत मिरचीत वाटाणा शिजवून घ्यायचा चांगला मस्त. थोडंसं मीठ टाकायचं वाटाण्यामध्ये, वाटाण्याच्या अंदाजानुसार. मी इथं मीठ टाकायचं विसरले होते, भाजीत टाकलं नंतर वरनं टाकलं, पण वाटाण्याला टाकलं ना वाटाण्याला पण लागलं जातं आणि भाजीला पण लागलं जातं, खूप छान होते. मी भाजीच्या वरनं टाकलं होतं.
शिजनीस अंदाजाने पाणी टाकून घ्यायचं वाटाण्यात. तर वाटाणा शिजलाय चांगला. मॅशरने मॅश करून घ्यायचा मस्त वाटाणा. चांगला एकजीव करायचा. मेथीला पूर्ण दाणे दाणे लागले पाहिजे असा मस्त. पूर्ण गाळ पण नाही करायचा, असं एखाद दोन वाटाणे राहिले तरी काय हरकत नाही, मॅश करायचे राहतातच, ते खूप छान लागतात. आता मेथीची भाजी टाकून घेऊ. मेथीची भाजी पावसाळ्यात आहे ना भाजीला भरपूर माती येते. स्वच्छ भाजी दोन तीन पाण्याने चांगली धुवून मस्त माती वगैरे नसते. मी भाजीला वरनं मीठ टाकलं इथं, तुम्ही वाटाण्यात टाकलं तरी चालेल. पूर्ण एकजीव करून झाकण ठेवून घेऊया.
कोल्ड्रिंक
पूर्ण एकजीव, पूर्ण दाणे दाणे भाजीला लागले पाहिजे वाटाण्याचे. आणि मग झाकण ठेवून घ्यायचं, एक वाफ देऊन घेऊ भाजीला.
नाही का, काहीच नाही का? एक दोन तीन कोल्ड्रिंक घ्या आणि संत्रा.
चांगली एकजीव करून घेतली की झाकण ठेवलं की एका वाफेतच मस्त शिजती. पूर्ण एकत्र झाली मेथी. मेथी वाटाणा एकत्र झाला ना खूप छान भाजी चवीला लागते. बघा शिजली आपली भाजी, कशी मस्त दिसते. नक्की ट्राय करा. कशी वाटली भाजी मेथीची नक्की कमेंट करून सांगा. बाय.